हा आहे इराणी खणीचा भाग. रंकाळ्याच्या दक्षिणेला ही इराणी खण आहे. पन्नास वर्षापूर्वीपर्यंत या भागामध्ये दगड काढले जायचे, म्हणजे दगडाचं खाणकाम चालू होतं. या खाणी वेगवेगळ्या लोकांनी काही भाडेतत्वावर घेतलेल्या असायच्या. त्यापैकी ही पहिली खण, सुरुवातीची खण ही इराणी माणसाने घेतली होती, म्हणून त्या खणीला इराणी खण असं नाव पडलं. ह्या कोपऱ्याला आहे तलवार चौक किंवा क्रशर चौक असंही त्याला म्हणतात. राधानगरी रोडवर एका बाजूला ही खण आहे. रंकाळ्याला जोडूनच खण आहे. खण जर ओव्हरफ्लो झाली तर त्यातलं पाणी रंकाळ्यात वाहून जातं. या खणीमध्ये कोल्हापूर भागामधले, शहरामधले गणपतीच्या मूर्ती विसर्जित करण्याचं काम होतं. घरगुती गणपती यापूर्वी तर विसर्जित झालेतच, त्याशिवाय पंचगंगेच्या काठावर, रंकाळ्याच्या काठावर किंवा राजाराम तलाव, कळंबा तलाव या तलावांच्या काठावरती विसर्जित मूर्ती दान करा या मोहिमेअंतर्गत ज्या मूर्ती गोळा केल्या जातात त्या मूर्तींचं विसर्जन म्हणजे यानंतर त्या विसर्जित झाल्यानंतर, दान घेतल्यानंतर या खणीमध्ये पुन्हा सोडल्या जातात. आता हे मोठे गणपती म्हणजे सार्वजनिक मंडळांचे गणपती अनंत चतुर्दशी या दिवशी हे विसर्जित केले जातात, हे आप आता आपल्याला पाहायला मिळते. इथं ही विसर्जित गणपती सोडल्यामुळं ह्या खणीमध्ये पाणी प्रदूषण होतं. अर्थात इतर ठिकाणचं पाणी प्रदूषण टाळलं जातं आणि त्या बदल्यात सगळं प्रदूषण एकत्रित होतं आहे. मग इथले जलचर मरतात, घाण वास सगळ्या भागात सुटतो. म्हणजे यावरून रासायनिक रंगामुळं इथले जलचर मरतायत हे आपल्याला अभ्यासता येतं, कळतं. पण पुढे याचं काय होत असेल, यामध्ये सोडल्या मूर्ती कुठं जात असतील किंवा त्यात त्यांचा विषारी रंग ज्याला आपण म्हणतो तो विषारी रंग कुठं जात असेल. परवाच म्हणजे मे महिन्यामध्ये ही खण उपसण्याचं काम सुरू होतं. खण उपसायची म्हणजे पाणी बाहेर काढण्यासाठी एक मोठा पंप लावायचा, मोटार बसवायची आणि त्यातून पाणी बाहेर काढायचं. निम्म्यापेक्षाही खूप पाणी त्यातून बाहेर काढलेलं होतं.
हे पाणी बाजूला गटारामध्ये सोडलं होतं. ज्या गट गटाराचं पाणी पुढे या रंकाळा तलावाच्या कडेला खोदून जे नळ बसवलेले आहेत त्या नळामधून हे पाणी पुढं नदीपर्यंत सोडलं जातं, ज्यामुळं रंकाळ्याचं प्रदूषण टाळलं जाते. आसपासच्या भागामधले गटारं या ड्रेनेज पाईपला जोडलेली आहेत आणि त्यामुळे ते रंकाळ्यामध्ये ते गटार जाऊ नये अशी आपली अर्थात ही अपेक्षा फोल ठरलेली आहे, कारण हे नळ हुशार इंजिनियरनी लहान घातलेले आहेत. त्यांचा व्यास कमी असल्यामुळं त्यातून सगळं गटाराचं पाणी मावत नाही आणि राहिलं पाणी सगळं रंकाळ्यात जातं. तसंच ज्यावेळी खण उपसली जाते त्यावेळी त्यातलं पाणी, या खणीतलं पाणी या बाजूच्या असणाऱ्या नळामधून पुढं जावं अशी अपेक्षा आहे, पण ते सगळं जात नाही. बरंचसं पाणी पुन्हा तिथून रंकाळ्यामध्ये सोडलं जातं. म्हणजे जे रंकाळ्यामध्ये प्रदूषण होऊ नये म्हणून वाचवण्यासाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नावर इथं पाणी पुरवलं जातं. तसंच हे पाणी पुढं शुद्ध करून या पंचगंगेत सोडायचं अशी अपेक्षा आहे. अर्थात ते शुद्धीकरण कितपत होतं आहे हा एक प्रश्नच आहे. पण गंमत अशी आहे की ज्या प्रदूषण टाळावं म्हणून आपण प्रयत्न करतो, पण तिथून ते प्रदूषण जरी त्या खणीमध्ये तात्पुरतं केलं तरी प्रत्यक्षात पुढच्या काळात म्हणजे आठ दहा महिन्यानंतर ते आपण जिथं होऊ नये असं वाटतंय त्या रंकाळा तलावात आणि पंचगंगेमध्ये ते प्रदूषण होतं आहे असं दिसतंय. यावरसुद्धा काहीतरी उपाय काढला पाहिजे. आता लोक सजग झालेले आहेत, त्यांनी यावरती उपाय शोधणं आवश्यक आहे. आणि तो उपाय खरं म्हणजे असा आहे की या मातीच्या शाडूच्या मूर्ती करायच्या आणि त्यावरचे रंग जे आहेत ते नैसर्गिक रंग वापरायचे की ज्यामुळं प्रदूषण होणार नाही. तर हाच त्यावरचा खरा उपाय आहे. शिवाय या मूर्ती लहान बसवाव्यात, शाडूच्या मूर्ती आणि त्या लहान मूर्ती. अर्थात शाडूची मूर्ती लहानच बसवावी लागते. मोठी मूर्ती केली तर ती दहा दिवस, तीन दिवस, दोन काय असेल त्यावेळी टिकणं अवघड असते. आणि म्हणून कुंभार लोक शाडूची गण मूर्ती करायला तयार होत नाहीत. शाडू मिळती कमी, अर्थात अडचणी खूप आहेत, पण त्यावरती मात करणे माणसांचं कर्तव्य आहे. आता लोकांच्यात जी सजगता आलेली आहे त्याचा फायदा घेऊन या तऱ्हेनं काही बदल करायला हवेत, प्रदूषण टाळायला हवं. यावर्षी अजून एक गोष्ट नोंदवायला पाहिजे.
सर्वसामान्य लोकांनी मोठ्या प्रमाणात मूर्ती विसर्जित ह्या पाण्याबाहेर केल्या, म्हणजे पाणी प्रदूषण टाळलं. पण त्याला मदत करण्यासाठी जी पोलीस अधिकारी होते, पोलीस फौज होते, महापालिकेचे कर्मचारी होते, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे होते, यांचं काम काय होतं? यांना डावलून अनेक नागरिक या मूर्ती पाण्यामध्येच नेऊन विसर्जित करत होत्या. त्या पंचगंगेच्या काठावर तर काही स्वतःला धर्माचे ठेकेदार म्हणवणाऱ्या मंडळींनी आठ दहा जणांनी बॅरिकेड बाजूला करून मूर्ती पाण्यात नेऊन सोडली. आणि ह्या सगळ्या वेळात पोलीस अधिकारी जे हाताला घडी घालून उभा होते त्यांनी काही कारवाई केली नाही. महापालिकेचे अधिकारी पाहत होते, त्यांनी काही केलं नाही. किंवा समजा त्यावेळी त्यांना वेळ नाही मिळाला, लक्ष नव्हतं. पण ह्या सगळ्या गोष्टी बातमीत, वर्तमानपत्रात फोटोसह आल्या, न्यूज चॅनेलनी दाखवल्या, पण त्यावरती काही कारवाई केल्याचं ऐकिवात नाही. म्हणजे अशा तऱ्हेने कुणी कायदा मोडत असेल, कोर्टाचा आदेश डावलत असेल तर त्याच्यावर कारवाई करायची की नाही हे कोण ठरवणार? अर्थात आपल्याला दिसते असं की शासन हे काही ठराविक व्यक्तींच्यासाठी म्हणजे हिंदुत्ववाद्यांच्यासाठी सौम्य भूमिका घेते किंवा भूमिकाच घेत नाही. जर त्या अधिकाऱ्यांनी भूमिका घेतली तर पोलीस अधिकाऱ्याला बहुतेक वेळा गडचिरोली बघायला गेला अशी भीती वाटत असावी. त्यामुळं यांच्यावर काही कारवाई होत नाही. म्हणजे या तिथं कारवाई होत नाही आणि जिथं यांना कारवाई करण्यासाठी उभा केलेला आहे तिथंसुद्धा हे लोक हाताला घडी बांधून थांबतात. हेच नव्हे, यावर्षी प्राथमिक शिक्षकांना काम देण्याचा प्रयत्न थोडा दिला की तुम्ही जाऊन तिथं लोकजागृती करा आणि काठावरती थांबा पाण्यासाठी, की तिथं पाणी प्रदूषण होणार नाही. पण आम्हाला अशैक्षणिक कामे देऊ नका म्हणून त्यांनी कोर्टात धाव घेतलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणात वाटतं एवढंच की संत तुकाराम महाराज म्हणतात, मोले घातले रडाया, नाही असू नाही माया. म्हणजे शासनानं हे जे काम ताब्यात घेतलेलं आहे ते काही ह्या प्रकारचं आहे. त्यांना माया पण नाही, त्यामुळे डोळ्यात आसू येत नाहीत. आरडाओरडा मात्र, रडणं मात्र जोरात चाललेलं असतं. आणि म्हणून पुन्हा एकदा पर्यावरणवाद्यांनी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी, विचारवंतांनी विचार करण्याची गरज आहे. त्यांनी पुन्हा एकदा लोकजागृतीसाठी कंबर कसली पाहिजे. म्हणजे लोकजागृती हाच त्यावरचा उपाय आहे. संत तुकारामांचं काव्य इतक्या वर्षांनी आठवतं. साडेतीनशे वर्षापूर्वी या ग्रंथाने मानवी स्वभावाचं वर्णन करून ठेवलेलं आहे आणि ते आज तंतोतंत लागू पडतं. या मंडळींना म्हणजे शाळा कॉलेजेसना त्यांनी प्रचार मोहीम काढायला पाहिजे.
आणि लोकांच्या जागृती करायला पाहिजे. धन्यवाद.